या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
350व्या शिवराज्याभिषेक वर्षानिमित्त राज्यभर होणाऱ्या महानाट्याची सुरुवात झाली असून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्यावर आधारित जाणता राजा या महानाट्याचा रविवार दिनांक 21 जानेवारी सायंकाळी 6 वाजता स्वर्गीय इंदिरा गांधी स्टेडियम गोंदिया या ठिकाणी भव्य शुभारंभ होणार आहे. महानाट्याची तयारी पूर्ण झाली आहे. गोंदिया शहर व जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहून जाणता राजा महानाट्य आवर्जून पाहावं असं आवाहन गोंदियाचे जिल्हाधिकारी चिन्मय गोतमारे यांनी केलंय. तर इतिहासकार शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी लिखित व दिग्दर्शित केलेला हा प्रयोग गोंदिया येथील इंदिरा गांधी स्टेडियमवर होणार आहे. 350व्या शिवराज्याभिषेक वर्षानिमित्त राज्यभर होणाऱ्या महानाट्याची सुरुवात झाली असून गोंदियात सुद्धा स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात आणि 350व्या शिवराज्याभिषेक वर्षानिमित्त जिल्ह्यात महानाट्याचं सादरीकरण करण्याचं ठरवलं आहे. या उपक्रमातील हा प्रयोग गोंदिया या ठिकाणी होत आहे. शिवछत्रपतींच्या जन्मापासून राज्याभिषेकापर्यंतचा रोमांचकारी प्रसंग जाणता राजा यामध्ये दाखवण्यात येणार आहे. राज्याच्या सांस्कृतिक विभाग व जिल्हा प्रदर्शनामार्फत या महानाट्याचं आयोजन करण्यात आलंय. यासाठी प्रवेश मोफत ठेवण्यात आलाय. तर 21 ते 23 जानेवारी दरम्यान दररोज सायंकाळी 6 वाजता या प्रयोगाला सुरुवात होईल. उंट घोडे यांचा वापर आणि शिवरायांच्या काळातील सर्व रोमांचक घटनाक्रमांचे जिवंत चित्रण कलाकार सादर करणार आहेत.
श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष होण्याच्या उपलक्षाने तो महोत्सव म्हणून साजरा करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने जाणता राजा ह्या कार्यक्रमाचे आयोजन आणि शिवगर्जना याही कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये गोंदियामध्ये जाणता राजा ह्या महानाट्याचे आयोजन होणार आहे आणि हे जे महानाट्य आहे याच्यामध्ये जवळपास 120 ते 150 कलाकार असतात. तसेच संयम गरज त्यामध्ये असल्यामुळे त्याच्यात उंट, घोडे यांचा पण सहभाग असतो आणि भव्य दिव्य असा महानाट्य ते आहे जे प्रसिद्ध आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. आणि 21, 22 आणि 23 जानेवारीला या महानाट्याचे प्रयोग गोंदियामध्ये होणार आहेत. इंदिरा गांधी स्टेडियम जे आहे, जे शहराच्या मध्यवर्ती भागात स्थित आहे, तिथे हा कार्यक्रम होणार आहे. संध्याकाळी 6 वाजतापासनं या महानाट्याचे आयोजन होणार आहे. त्यामुळे माझं सर्व नागरिकांना एक मनपूर्वक आवाहन आहे की हा जो महोत्सव आपण साजरा करतोय, महाराष्ट्राचं दैवत असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण होण्याच्या उपलक्षाने, त्यामध्ये सर्वांनी या महानाट्याचा आनंद घ्यावा. सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करतोय की श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्याचं एक भव्य दिव्य दर्शन या महानाट्यातून होणार आहे, ज्यातून सर्वांना प्रेरणा मिळू शकते. त्यामुळे सर्वांनी याचा आनंद घ्यावा. हा कार्यक्रम पूर्णपणे निशुल्क आहे आणि त्याच्यामुळे सर्वांना तिथे खुला प्रवेश असणार आहे. अर्थात आमच्या आयोजनानुसार जवळपास 6,500 लोकांच्या बसण्याची तिथे व्यवस्था असणार आहे. त्यामुळे सर्वांनी या महानाट्याचा आनंद घ्यावा असे आवाहन करतो. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.